नमस्कार, Era's Recipes आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोयाबीनची भुर्जी. ही वेगळ्या पद्धतीची भुर्जी आहे. तुम्ही अंड्याची भुर्जी खाल्ला असेल, पनीर भुर्जी खाल्ला असेल, तर आज आपण बनवणार आहे सोयाबीन भुर्जी. या एक वाटी सोयाबीनमध्ये एका छोट्याशा पातेल्यामध्ये पाणी टाकून भिजवून घेतलंय मी. बघा, एकदम असं सॉफ्ट भिजवून घ्यायचंय, कडक सोयाबीन ठेवायचं नाहीये आपल्याला, एकदम सॉफ्ट मध्ये भिजवून घ्यायचंय आपल्याला. याला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागतात सोयाबीन चांगलं भिजायला. एकदम सॉफ्ट सोयाबीन भिजलं ना, काय करायचं, सोयाबीन असं गच्च पिळून घ्यायचं, यामधलं पाणी काढून घ्यायचंय आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला असं वाटून घ्यायचंय. बघा, असं मोठं मोठं मी कशा पद्धतीने वाटून घेतले तुम्ही पाहू शकता. असंच आपल्याला वाटून घ्यायचंय. आता हे रेडी आहे भुर्जी बनवण्यासाठी. इकडे इंडक्शनवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं ना, यामध्ये अर्धा चमच जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं तडतडलं ना, आता यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचंय आणि कांद्याला पण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय आपल्याला छान. बघा, कांद्याचा असा थोडासा लालसर रंग झाला ना, यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायचंय. हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची थोडीशी आणि आता यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि कढीपत्ता टाकून घेऊया. ही पण चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ आणि टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. बघा, एकदम गरमागरम असल्यामुळे धूर कसं निघत आहे. आता हे टोमॅटो शिजण्यापुरतं आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं यामध्ये आणि चांगलं शिजवून घ्यायचं याला. टोमॅटोला मऊ करून घ्यायचंय. आता यामध्ये थोडेसे आपण सुके मसाले टाकून घेणार आहे. तर सुक्या मसाल्यामध्ये मी घेतले लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची टाकली म्हणून लाल मिरची कमी टाकली आहे मी, अर्धा चमच टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमच लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि त्यासोबतच थोडीशी काळी मिरी पावडर टाकली आहे मी. आता याला चांगलं थोडंसं मिक्स करायचंय. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून याला चांगली एक उकळी द्यायचे. या मसाल्याला शिजवून घ्यायचंय आपल्याला. बघा, एक 2 मिनिटानंतर मसाला चांगला शिजलाय. आता यामध्ये जे आपण सोयाबीन मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ना, ते सोयाबीन टाकून घ्यायचं यामध्ये आणि सगळीकडून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. सोयाबीनला मसाला चांगला लागू द्यायचा आहे आपल्याला.
आणि यामध्ये एक अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलंय आणि वरतून चवीनुसार मीठ. आता हे सर्व चांगलं मिक्स करून थोडंसं सोयाबीन आपल्याला शिजवू द्यायचंय. आपण फक्त सोयाबीन भिजवलं होतं, शिजवलं नव्हतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला सोयाबीन शिजवून घ्यायचंय. 2 स्टेपमध्ये टाकलंय मी थोडं थोडंसं पाणी आणि याला चांगलं शिजवून घेतलंय मऊ, एकदम छान मऊ शिजवून घेतलंय. बघा एकदम छान अशी सोयाबीनची भुर्जी तयार आहे. अशा पद्धतीने सोयाबीनची भुर्जी करून बघा, सोयाबीनची भाजी तर तुम्ही विसरूनच जाल. आणि एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बार बार करून खाल तुम्ही ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.